तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जून व जुलै महिन्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर व लोणार तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पावसामुळे शेतजमिनी मोठ्या प्रमाणात खरडून गेल्याने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील अनेक भागातील शेतकऱ्यांवर दुबार व तिबार पेरणीचे संकट ओढावले आहे. परिणामी पेरणीची वेळ चुकल्याने आता सरासरी उत्पन्नात प्रचंड घट येणार असल्याने सदर दोन तालुक्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष तथा शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांनी बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार मकरंद पाटील यांच्याकडे केली आहे. बुलढाणा शासकीय विश्रामगृह येथे पांडुरंग पाटील यांनी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व शेतकऱ्यांसमवेत पालकमंत्र्यांशी अनेक विषयांवर चर्चा केली. यामध्ये रखडलेले विमे तसेच येलो मोझॅक किंवा डिसीज यामुळे बाद ठरलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ लाभ देण्याची मागणी सुद्धा पालकमंत्र्यांकडे करण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुकाध्यक्ष दिलीप कोल्हे, मेहकर तालुका कार्यकारिणी सदस्य भारत दांदडे, रमेश चनखोरे, माजी सरपंच दीपक शिंदे, आशिष आंबेडकर, मिलिंद खंदारे, विवेक बाजड, दिलीप जाधव, हर्षल गिर्हे आदींसहित तालुका व जिल्ह्यातील अनेक शेतकरी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता गजानन खंडारे, बुलढाणा.
जय जिजाऊ. आज आम्ही शासकीय विश्रामगृह बुलढाणा या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदय यांना आमच्या मेहकर व लोणार तालुक्यामध्ये जून तसेच जुलै या महिन्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जमिनी खरडून गेल्या, त्याचबरोबर पिकांचे प्रचंड नुकसान झाले. शेतीचे न भूतो न भविष्यती अशा खरडून गेल्यामुळे कायमस्वरूपीचे नुकसान झाले. त्याचबरोबर हुमणी अळीचा प्रादुर्भाव आमच्या इकडे प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. म्हणजे ज्या कुठल्या जमिनी पंचवीस टक्के राहिल्या असतील त्या पुन्हा पेरणीतून कुठेतरी ते पीक येतंय तर त्याच्यावर सुद्धा हुमणी आणि अळीचा प्रादुर्भाव होतोय. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याचा कणा हा पूर्णपणे कोलमडून गेलेला आहे. त्यामुळे आमच्या मेहकर व लोणार तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा व त्वरित आमच्या शेतकऱ्यांना पाठबळ द्यावं अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी आम्ही माननीय पालकमंत्री महोदय यांच्याकडे दिलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या जिल्ह्यातील मागील दोन वर्षांपासून पीक विम्याचा जो रखडलेला विषय आहे त्यामध्ये धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी आमच्या जिल्ह्यातील जे मंजूर केलेले पीक विमे होते ते पुन्हा नामंजूर यादीमध्ये आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांचे रखडलेले किंवा नामंजूर झालेले पीक विमे हे पुन्हा एक वेळ आमचे मंजूर करण्यात यावे अशा प्रकारची मागणी आज आम्ही पालकमंत्री महोदय यांच्याकडे मांडलेली आहे आणि त्यांनी सदर बाब ही माननीय कृषी मंत्री महोदय यांच्याशी चर्चा करून त्याचा पाठपुरावा करू आणि त्यावर योग्य असा निर्णय घेऊ अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर मागील दोन वर्षांपासून आमच्या जिल्ह्यातील फळबाग असेल, तुष तुषार ठिबक अशा प्रकारच्या योजनांचं अनुदान जे आहे ते रखडलेलं आहे, त्याची सुद्धा मागणी आम्ही माननीय पालकमंत्री महोदय यांच्याकडे केलेली आहे आणि त्यांनी योग्य तो पाठपुरावा करून आम्हाला त्यावर न्याय देण्याचे आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.